नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर उपवासाचे भगरीचे धिरडे याची रेसिपी शेअर करणार आहे. खरं तर ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. सुबक असे एकसारखे हे धिरडे बनवून तयार होतात. एकाच मिश्रणापासून जर तुम्हाला कुरकुरीत हवे असतील तर कुरकुरीत बनवा आणि जर जाळीदार मौसूद हवे असतील तर तसे सुद्धा बनवू शकता. ते कसे करायचे पुढे व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगेलच. नवरात्रीच्या उपवासामध्ये ना खास करून पोटभरीचं जेवण आपण याला म्हणू शकतो किंवा दिवसभर दमदमीत राहण्याकरता मदत करता हे धिरडे. अतिशय मस्त असं जेवण होतं उपवासाचं पोटभरीचं. चला तर मग ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी ना 1.5 कप भगर घेतलेला आहे, ज्याला वराईचे तांदूळसुद्धा म्हणतात, आमच्याकडे याला भगर म्हणतात. तर 2 पाण्याने ना अगोदर पाणी टाकून स्वच्छ ही भगर मी धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर यातलं पाणी काढून घेतलं आणि स्वच्छ पाणी घालून साधारण 15 ते 20 मिनिटांसाठी किंवा अर्धा तासासाठी, 1 तासासाठी सुद्धा चालेल, ही भगर भिजत ठेवायची. अगदी 5 मिनिटांमध्ये सुद्धा झटपट तुम्ही हे धिरडे करू शकता, जास्त वेळ न भिजवता. आता इथे त्याच प्रमाणात भाजले शेंगदाणे घेतलेले आहेत. मला हे छान जळीदार मौसूद धिरडे बनवायचे, त्यामुळे ज्या प्रमाणात भगर घेतली त्याच प्रमाणात भाजलेले शेंगदाणे इथे मी घेतलेत. तिखट आवडीप्रमाणे 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. एक कच्चा बटाटा त्यावरची साल काढून बारीक फोडी करून त्याही टाकलेल्या आहेत. आता छान असं सर्व मिश्रण जे आहे ना ते मी बारीक करून घेतलेलं आहे. अगदी स्मूथ असं हे बॅटर आपल्या इथे बनवून तयार झालं आहे. उकडलेला बटाटासुद्धा घालू शकता, पण एक बटाटा उकडायला आपल्याला परवडत नाही, त्यामुळे एक कच्चा बटाटा जर यामध्ये वाटून घेतला ना तरी उत्तम धिरडे होतात, छान मौसूद होतात हे धिरडे. आता जी भगर आहे हे सगळं वाटण तयार होईपर्यंत भिजल्या गेली आहे साधारण 10-15 मिनिटांकरिता. भगर वाटण्याकरता यामध्ये जास्तीचं पाणी घालायचं नाही, साधारण 2-3 चमचेच पाणी आहे आणि त्यामध्येच भगर छान व्यवस्थित दळल्या जाते. एक साधारण 2-3 चमचे साबुदाणा मी भिजवून घेतलाय, तो यामध्ये टाकला, अर्धी वाटीपेक्षाही कमी आहे. तर हे सर्व आता छान बारीक असं स्मूथ मी इथे वाटून घेतलेलं आहे शेंगदाण्याप्रमाणेच. आता हे बॅटर ओतून दाखवते बघा, अगदी मस्त मौसूद असं हे वाटलं गेलंय. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी ह्या बॅटरमध्ये टाकलं. चवीनुसार मीठ घालायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं तळापासून व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं, मिसळून घ्यायचं, म्हणजे मीठ व्यवस्थित एकत्र होईल. आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाणी टाकून ॲडजस्ट करू शकता, पण मला परफेक्ट वाटते, यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही आहे. छान मस्त असं घट्टसर हे मिश्रण आहे, अति सैलसर नाही आहे किंवा अति पण घट्ट नाही आहे, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे याची, तुम्ही इथे बघू शकाल. आता याचे आपण ताबडतोब धिरडे करायला घेऊयात. भिजत ठेवण्याची बॅटरला काहीच गरज नाही आहे. त्याकरता काय करायचं, इथे मी एक नॉनस्टिकचा तवा घेतला आहे, जो की त्याची कोटिंग पूर्णपणे गेली आहे. हा माझा रेग्युलर तवा आहे, जो मी खास उपवासाच्या दिवशी एकादशीला हे धिरडे बनवण्याकरता वापरते.
तव्याला अगोदर तेल लावून घेतलं, छान कडकडीत धूर निघेपर्यंत तवा गरम करून घेतला. गॅसची आच कमी करायची आणि मग यामध्ये एक पळीभर बॅटर टाकलंय, 1 ते 1.5 पळीभर, आणि छान एकसारखं पसरवून घेतलंय, कारण तवा छान तापलेला होता त्यामुळे चमच्याला वरती बॅटर लागून आलेलं नाहीये. सगळं जे बॅटर आहे ना ते एकसारखं तव्यावर पसरलं गेलंय, लागलं गेलंय. आता वाफवून घेते एखाद दीड मिनिटाकरिता मध्यम आचेवर. आणि जे की हे असे नॉनस्टिकचे तवे असतात, याची आता कोटिंग गेली आहे, पण जे नॉनस्टिकचे तवे असतात ना त्यावर असं धिरडं आपल्याला व्यवस्थित चमच्याने पसरवता येत नाही. कधी कधी काय होतं, नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे ते वरती चमच्याला रिटर्न लटकून येतं, त्यामुळे त्यावर फक्त असं बॅटर सोडून द्यावं लागतं, असं चमच्याने पळीने आपल्याला फिरवता येत नाही. एखाद दीड मिनिटाकरिता छान वाफवलं गेलंय, झाकण काढून घेतलं. हे धिरडे न वाफवता सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण यामध्ये मी कच्चा बटाटा साबुदाणा टाकलाय त्यामुळे ते वाफवून घेतलं 1-1.5 मिनिटाकरिता. आता साजूक तूप सोडून घेतलंय, तेल सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. साजूक तुपामध्ये हे धिरडे छान लागतात चवीला. आता खालच्या बाजूने ना छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे भाजलं गेलेलं आहे बघा, परफेक्ट असं हे धिरडं आपलं बनलं गेलंय, रंगसुद्धा अतिशय सुरेख आलाय. आणि दुसऱ्या बाजूने झाकण न ठेवताच मस्त असं हे मी भाजून घेतलंय. तर हे छान जाळीदार मौसूद झालंय, कारण बॅटर पसरवतानाच मी थोडंसं जाडसर पसरवलं होतं. जर तुम्हाला कडक कुरकुरीत डोसा हवा असेल ना तर तुम्ही अगदी पातळसर बॅटर टाका, कमीत कमी बॅटर टाका आणि जास्त ते पसरवायचा प्रयत्न करा पातळसर असं, मग ते छान कुरकुरीत होईल. आणि पटापट न भाजता थोडंसं वेळ देऊन जर मध्यम आचेवर किंवा लो हीटवर जर भाजलं ना तर छान कुरकुरीत असे डोसे होतात. आणि कुरकुरीत हवे असतील तर यामध्ये कच्चा बटाटा आणि साबुदाणा घालू नका, त्याने छान कुरकुरीत असे हे डोसे बनवून तयार होतात. ही टीप नक्की वापरा तुम्ही. तर तयार आहे इथे गरमागरम असे उपवासाचे भगरीचे धिरडे. याबरोबर मी साधी सिंपल भेंडीची भाजी, ज्यामध्ये लसूण घातलेलं नाहीये, उपवासाकरिता नवरात्रामध्ये भेंडी चालते. आमच्याकडे शेपूची भाजीसुद्धा खातात किंवा डांगराची भाजीसुद्धा खातात. तुमच्याकडेही असे शेपूची भाजी किंवा डांगराची भाजी चालते का हे मला कमेंट करून नक्की कळवा. दह्याबरोबर तळलेल्या हिरव्या मिरचीसोबत गरमागरम धिरडे सर्व केलेले आहेत. आवर्जून ही रेसिपी करा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.